आपल्याला आज वालाच्या शेंगाची भाजी करायची आहे. याला उसावरच्या शेंगा पण म्हणतात आपल्याकडे. आणि हे असं बिया निघतात मध्ये, तर आपल्याला हे निवडून मी साफ करून घेतलेलं आहे. हे ही शेंगा पूर्ण मागच्या पुढचं देठं काढून अशा पूर्ण अशा सोलून घेतल्यासारख्या घ्यायच्या आणि असे तुकडे करायचे. तर ही भाजी मी तयार करण्यासाठी घेतलेली आहे. याच्यामध्ये आता ही धुवून टाकायची, पाणी टाकून फोडणीमध्ये टाकायची. त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलेले. आता ही आपल्याला आज वालाच्या शेंगाची भाजी करायची आहे. हे वाल असं लांब लांब शेंगा असतात, ते मी निवडून घेतलेले आहेत. असं बी निघतं मध्ये, याला म्हणजेच याला उसावरच्या शेंगा पण म्हणतात. तर याची भाजी आपल्याला करायची आहे आज. हे स्वच्छ करून घेतलेले आहे मी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाण्याचं कूट घेतलंय, कारळाचं कूट. कधी पण ह्या शेंगाच्या भाजीला कारळाच्या कुटाने हे छान चव येते, खूप छान वाटते, ती लागते चवीला. हे जिरं टाकणार आहोत, जिरं घेतलेले, हळद घेतलेली, मीठ घेतलेलं आहे, तिखट घेतलेलं आहे. याच्यामध्ये आलं, लसण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे आपण, मोहरी घेतलेली आहे आणि तेल. तर आपण कढई गरम करायला ठेवली आहे, गॅस चालू केला आहे, कढई आता गरम करायला ठेवली आहे. आता भाजीसाठी आपण तेल टाकूया. कढई ठेवली गरम करायला, तर गरम झाली आहे कढई छान. आता आपलं तेल तापलेलं आहे, मोहरी टाकून घेऊ. मी आधीच थोडंसं चार पाच मोहऱ्या टाकून पाहिल्या होत्या. मोहरी वाजली की आपण आता जिरं टाकू. तडतडणं पूर्ण कमी झालं की आता आपल्या मोहरी झाली आहे, तर जिरं टाकू. आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे ह्या भाजीमध्ये. आपण धुवून घेऊ जरा भाजी. आता घालू आपण याच्यामध्ये हळद. गॅस आपण लहान केलेला आहे मगाशीच. आता आपण ही भाजी यामध्ये टाकून घेऊ. आता आपण ही पेस्ट टाकून देऊ. आलं लसूण पेस्ट घेतलेली आपण, ही एवढी टाकूत आपण. आता याच्यामध्ये टाकू कढीपत्ता. आणि आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ, म्हणजे ह्याचा हिरवा कलर चांगला राहते मिठानं. थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण, शिजोस तर कलर राहतो चांगला, हिरवा चांगला.
असं छान आता मऊ होईपर्यंत अशीच तेलात परतू द्यायची. आता आपण ही आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण टाकू थोडीशी हळद. मगाशी टाकलेलीच होती हळद थोडी, आता हळद थोडी टाकू. हे आपली मऊ झालेली आहे भाजी, एकदम मऊ आहे, तुम्ही पाहू शकता छान शिजली. आता टाकू तिखट, आता टाकू थोडं मीठ. मगाशी मीठ टाकलेले, आता थोडंसं मीठ टाकते. थोडं कारळाचं कूट पण टाकणार आहोत. कारळाच्या कुटानं चव येते. हे शेंगदाण्याचं कूट हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. अजून एक वाफ येऊ द्यायची. आपली भाजी पूर्ण शिजलेली आहे, आता मऊ झालेली आहे, तुम्ही पाहू शकता खूप मऊ झाली भाजी. आपण थोडी कोथिंबीर टाकू आता याच्यामध्ये. झाली आपली एकदम तयार भाजी झाली. बघा किती साधी आणि सोपी आहे, तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, नक्की करून पहा. ते कारळाच्या पूर्ण एकदम छान चव येते त्याला, आणि याची रस्सा भाजी पण करता येते आपल्याला. तर तुम्ही नक्की करून पहा. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.